गोड खायचं आहे पण हेल्दी ऑप्शन हवा आहे. कॅल्शियमने भरपूर, हाडांसाठी फायदेशीर आणि हेल्दी फॅट्स आणि ऊर्जेचा खजिना असणारी ही बर्फी केवळ 30 मिनिटांमध्ये बनवता येईल. अशी ही हेल्दी, एनर्जेटिक आणि टेस्टी Chana-Gul Burfi तुम्हालाही बनवायची असेल तर चला प्रथम साहित्य बघू. मी इथे 1 वाटी चणे त्यावरच्या साली काढून घेतल्या आहेत. नंतर 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम घेतले आहेत. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते तुम्ही वापरू शकता. नंतर 300 ग्रॅम किसलेला गूळ आणि 1 वाटी मखाणा घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व चणे आणि मखाणा घालून त्याची बारीक पूड करून घ्यायची. सर्व साहित्य घरातील कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे प्रमाण इक्वल होईल. आता त्या पूडमध्ये काजू, बदाम आणि किसलेलं सुकं खोबरं घालून एकदा मिक्सरला फिरवून त्यालाही बारीक वाटून घेतलं. आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स पूर्णपणे पावडर झालेले नाहीत, थोडे जाडच आहेत, पण त्यामुळे बर्फीला छान टेक्स्चर येईल. सर्व साहित्य अचूक प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते नक्की चेक करा. हे सर्व मिक्सचर आता एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. बर्फीसाठीचा लागणारा गूळ आता आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक पातेलं गरम करायला ठेवलं. ते गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे तूप घालून तूप चांगलं गरम होऊ दिलं. तुपामुळे बर्फीची चव आणखीनच वाढते. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता त्या तुपामध्ये सर्व किसलेला गूळ घालून अर्धा वाटी पाणी घालून सतत ढवळत गूळ वितळवून घेतला. गूळ सतत ढवळत राहायला लागतं, नाहीतर गूळ खाली पातेल्याला चिटकू शकतो आणि करपू शकतो. गूळ वितळवत असताना गॅस मंदच ठेवायचा. आपल्याला ह्याचा पाक नाही करायचा, त्यामुळे त्याला चेक करायची गरज नाही. 5 ते 7 मिनटं उकळवून गुळाचं मिश्रण बाजूला ठेवून गॅसवर दुसरं भांडं गरम करायला ठेवायचं. भांडं गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे तूप घालून सर्व मिश्रण 3 ते 4 मिनिटांसाठी फक्त रोस्ट करून घ्यायचं. मिश्रणाला खूप भाजत बसायची गरज लागत नाही. यामध्ये थोडीशी वेलची पावडर किंवा थोडीशी जायफळ पावडरही ॲड करू शकता. असेच कधी हेल्दी कधी चटपटीत पदार्थ पाहायचे असतील तर वेळ न घालवता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा प्रत्येक सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मौल्यवान आहे. मिश्रण रोस्ट करून झालेलं आहे. आता त्यामध्ये सर्व गुळाचा पाक गाळणीने गाळून घालायचा. येथे गाळणी वापरायची कारण गुळामध्ये जर काही घाण असेल तर ती गाळली जाईल. गुळामध्ये शक्यतो घाण असतेच. हे पहा, गाळणीमध्ये किती घाण अडकली आहे, त्यामुळे गाळणीचा वापर नक्की करा. आता हे मिश्रण आणि गुळाचा पाक व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं.
मिश्रण व्यवस्थित एकत्रित झालं की 5 ते 7 मिनिटांनंतर पूर्णपणे कुक होऊन पॅन सोडायला सुरुवात होते. म्हणजे समजायचं की बर्फीचं मिश्रण रेडी झालेलं आहे. हे पहा, मिश्रण ढवळत असताना त्याचा गोळा बनतोय. हे असंच मिश्रण बर्फीसाठी आपल्याला हवं आहे. बर्फी सेट करण्यासाठी एखाद्या टिनला किंवा ताटाला तुम्हाला ज्यामध्ये बर्फी सेट करायची आहे त्या भांड्याला थोडं तूप लावून त्यामध्ये हे मिश्रण टाकून एका सपाट तळाच्या वाटीने पटपट पसरवून घ्यायचं. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच ते व्यवस्थित पसरलं जातं, त्यामुळे ही स्टेप थोडी वेगानेच करा. आता या मिश्रणावर गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रूट्स घालून तेही असे वाटीने दाबून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित चिकटले जातील. मिश्रणाला 30 मिनिटांसाठी सेट करायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्येही तुम्ही याला 15 मिनिटांसाठी ठेवू शकता. फक्त गरम मिश्रण एकदम फ्रीजमध्ये टाकू नका, त्याला रूम टेम्परेचरवर थोडा वेळ ठेवा, जेणेकरून ती व्यवस्थित सेट होईल. 30 मिनिटांनंतर आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. त्याच्या हव्या त्या साईजप्रमाणे आणि शेपप्रमाणे वड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही या बर्फीला फ्रीजमध्येही स्टोअर करू शकता, पण फ्रीजशिवायही ही बर्फी 15 दिवस अजिबात खराब होत नाही. ही बर्फी बनवायला अगदी सोपी आहे आणि खास गोष्ट म्हणजे आपल्या घरातल्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच बनून जाते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर तयार आहे आपली हेल्दी आणि टेस्टी अशी चना गुळपासून बनलेली बर्फी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत.